पोह्याची खमंग कुरकुरीत अशी चकली, शिवाय गॅस न पेटवता चीक न काढता झटपट होणारी अशी ही टेस्टी अशी चकली. शिवाय मुलांना बाहेरचे कुरकुरे चिप्स वगैरे खायला न देता तुम्ही वर्षभरासाठी अशी वाळवणाची चकली पोह्याचे बनवून मुलांना कधीही खायला देऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता एकदम कुरकुरीत अशी ही चकली झालेली आहे. शिवाय खायलाही खमंग टेस्टी लागते. चला तर मग तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया व काय काय साहित्य लागणार ते बघूया. मी इथे छोटे पातेले एवढे तीन पातेले एवढे मी हे पोहे घेतलेले आहेत. हे जे रेग्युलर पोहे आपण कांदा पोहे बनवायला वापरतो तेच पोहे आहेत. आता हे पोहे आपल्याला पाणी टाकून एका पाण्याने मी आधी स्वच्छ धुवून घेणार आहे. भरपूर असे पाणी मी इथे टाकणार आहे, जेणेकरून पोह्यांमध्ये जो कचरा वगैरे काही असेल तो हा स्वच्छ निघून जाईल आपल्याला, त्यामुळे हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. व दुसऱ्या पाण्याने मी असे पोहे दाबून दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे हाताने प्रेस करून मी हे पोहे चांगले पाण्यात भिजून काढून घेणार आहे व जे पाणी राहिलेले ते पाणी आपल्याला टाकून द्यायचे आहे. अशा प्रकारे एका भांड्यात हे पोहे सगळे काढून झालेले आहेत व हाताने आपल्याला चांगले हे मॅश करून घ्यायचे आहेत. आता हे या भांड्यामध्ये चांगले मिक्स करता येणार नाही, त्यामुळे मी ज्या पा पाण्यामध्ये धुवून घेतले होते पातेल्यामध्ये तेच पातेले मोठे घेणार आहे व त्या भांड्यामध्येच मी हे पोहे सगळे काढून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला चांगले मिक्स करून घेणार घेता येईल. आता हे सगळे पोहे मी पसरट अशा मोठ्या गमेल्यात काढून घेणार आहे व हाताने आपल्याला चांगले हे मॅश करून घ्यायचे आहे. व एका पातेल्यात पाणी घेतलेले आहे, आपल्याला पाणी टाकत टाकत हे पोहे चांगले मळून घ्यायचे आहेत. छानपैकी हाताने मी हा गोळा करून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे. पीठ चांगले झाले पाहिजे या पोह्याचे. आता चांगले मिक्स झालेले आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार इथे मीठ टाकायचे आहे. आता इथे आपण वाळवणाचे पदार्थ करतोय म्हटल्यावर मीठ हे थोडेसे कमीच असू द्या. आता इथे मीठ टाकल्यानंतर जिरे मी थोडेसे टाकणार आहे.
तर जिरे टाकून झाले आहे. तर यामध्ये मी थोडंसं बेकिंग सोडा टाकणार आहे चमचाभर. इथे तुमच्याकडे जर पापड खार असेल तो टाकला तरी चालेल, पण पापड खारनी हे पाप जे आपण चकल्या करणार थोडे काळपट होते, त्यामुळे इथे सोडा टाकलेला आहे. आता इथे मी चिली फ्लेक्स टाकलेले आहे चमचाभर. आता हे सगळे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे चांगले आपल्याला. थोडे थोडे पाणी ॲड करून हे तुम्ही मळून घ्या चांगले, सगळे मिक्स झाले पाहिजे. आता हा गोळा आपला छान मऊसर असा हे पीठ आपलं झालं पाहिजे पोह्याचे. तर मी पा-, एका साईडला पातेल्यात पाणी घेतलेले आहे, हातात थोडं थोडं पाणी घेऊन मी हा गोळा सैलसर असा करून घेणार आहे. जर तुम्हाला पायपिंग एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पायपिंगने हे चकल्या जर टाकायच्या असेल कुरकुऱ्यागत तर थोडेसे पातळ करा, जेणेकरून तुम्ही प्रेस केले पिशवीमधनं तर ते पटापटा होतील. मी ह्या चकल्या तुम्हाला पिशवीमधनं पण करून दाखवणार व साच्यामधनं मी हे केलेले आहेत सगळ्या चकल्या. आता हे छानपैकी आपले पीठ मळून झालेले आहे, तुम्ही इथं बघू शकता छान पातळ असा गोळा आपला इथे रेडी झालेला आहे. आता इथे आपण लगेच चकल्या करायला घेऊ शकतो. आता मी इथे घरातच एक प्लास्टिकच्या पिशव्या हातरलेल्या आहे व एक प्लास्टिकची पिशवीमध्ये तुम्हाला दाखवते करून, थोडेसे असे कैचीने कट करून घेतलेले आहे. आता हा गोळा यामध्ये मी हे सारण टाकणार आहे पिशवीमध्ये. आता घट्टसर आहे त्यामुळे त्या पिशवीतनं पटापटा हे आपण जे कुरकुरे टाईप जर करायचे असेल तर पटकन पडणार नाही, त्यासाठी तुम्ही थोडं पाणी घेऊन थोडंसं सैलसर हा गोळा करून घेऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता या पिशवीच्या साहाय्याने मी तुम्हाला दोन तीन करून दाखवत आहे. जास्त प्रेस करायला लागते त्यामुळे थोडंसं आपल्याला पाणी टाकून सैलसर करायचे आहे. तर इथं तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कुरकुऱ्यागत तुम्ही हे टाकू शकता. आता मी थोडेसे तुम्हाला पिशवीने करून दाखवले. आता हे मी साच्यामध्ये चकली टाईप करून घेणार आहे. आपण जे शेजवान स्टिक वगैरे खातो मुलं, त्याप्रमाणे आपल्याला ह्या चकली टाईप करायचे आहे. आता मुलांनाही उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यासाठी मी हे काम मुलांकडे दिलेले आहे. त्यांनीही खूप मदत केली आहे मला हे चकल्या करण्यासाठी व त्यांनाही खूप उत्सुकता असते काहीतरी करावं, हेल्प करावी घरात. तर मी त्यांना हे साच्यामध्ये स्टफ करून दिले व त्यांनी हे सगळ्या चकल्या केलेल्या आहेत. तर मी थोडेसे तुम्हाला इथे करून दाखवत आहे. साच्यामध्ये हे पोह्याचं सारं आपण स्टफ केल्यानंतर तुम्ही इथं गोल गोल चकल्या टाईप करू शकता, पण मी इथे शेजवान स्टिकगत इथे चकल्या केलेल्या आहेत. छान लागतात तशाही चकल्या. तर अशा प्रकारे हाताने मी छोटे छोटे असे करून ह्या सगळ्या चकल्या केलेल्या आहेत. तुम्हाला जर गोल राऊंड चकलीसारखं करायचं असेल तसेही तुम्ही चकल्या करू शकता. झटपट व खूप लवकर शिजवायला चीक लागत नाही. पोहे भिजवले की पटकन आपल्या ह्या चकल्या रेडी होतात. करायलाही खूप सोपे तसेच खायलाही टेस्टी. तर अशा प्रकारे मी हे थोडे तुम्हाला करून दाखवलेले आहेत. बाकीचे आता बघा इथं मुलांना करायला लावलेले आहेत. दोघं कसे हेल्प करतात एकमेकांना, छोटे छोटे असे करून मुलांनी हे सगळे चकल्या केलेले आहेत. आम्हाला दे, दोघांची भांडणं, मला दे मला दे असे चालूच होते. अशा प्रकारे हे पोह्यांचे चकल्या करून झाल्यानंतर आपल्याला दोन तीन दिवस चांगले उन्हात वाळवून द्यायचे आहे. आता मी हे घरात टाकलेले आहेत, नंतर टेरेसवर जाऊन हे उन्हात चांगले वाळवणार आहे व रोज दोन तीन दिवस हे चांगले ऊन देणार आहे, जेणेकरून वर्षभरासाठी हे चकले आपल्या खायला रेडी होतात. छानपैकी तळल्यानंतरही जे चकल्या चांगल्या फुलतात व खायलाही टेस्टी लागतात. अशा प्रकारे ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्हीही तुमच्या मुलांकडनं हे अशा प्रकारे ह्या चकल्या करून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे thank you.